Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. तुम्ही म्हणाल मॅडम आज एकदम फ्री, बिलकुल नाही, मी फ्री कधीच नाही राहत मंडळी. तुमच्यासाठी नवनवीन अपडेट, नवनवीन काहीतरी कलेक्शन मी घेऊन येते, पण आजचे कलेक्शन काहीच नाहीये. आपल्यासोबत एक फॅमिली मेंबर जोडलेला आहे, ते म्हणजे की महाराष्ट्रातून आले. ते का आले, कशासाठी आले, त्यांनी बिझनेस स्टार्ट केलेला आहे, पण बिझनेस स्टार्ट करण्याचं मागचं त्यांचा हेतू काय आहे, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण डायरेक्टली त्यांनाच विचारूया. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार मॅडम, नमस्कार. छान आहे, छान.
अच्छा, मला सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन अच्युतराव देवकर आहे. मी महाराष्ट्रातून जालना जिल्ह्यातून आलेलो आहे.
अच्छा, तर तुमचा बिझनेस आहे का?
हम्म. माझा बिझनेस आहे. माझे मी किड्स वेअरमध्ये, लेडीज वेअरमध्ये आणि मेन्स वेअरमध्ये काम करतो. माझं फुटवेअर पण आहे. हम्म.
ओ अच्छा, फुटवेअर पण आहे. अच्छा, त्याच्यासोबत म्हणजे कपड्यांचा पण बिझनेस करता.
फुटवेअर पण आहे, कपड्यांचा पण बिझनेस.
तर तुमचं फुटवेअर आहे, त्याच्यासोबत सोबत कपड्यांचाच बिझनेस करण्याचं तुमच्या डोक्यात कसं आलं?
कारण मॅडम, आजच्या युगामध्ये सगळ्यांना कपड्यांची एवढी आवश्यकता आहे की कपड्यांना खूप क्रेज वाढलेला आहे कपड्यांचा. रे रेग्युलर तो असा व्यवसाय की पृथ्वी तलावर तो कधीच बंद होणार नाही.
बिलकुल बंद नाही होणार.
या अनुषंगाने मी या याच्यामध्ये पाऊल टाकलेलं आहे.
अच्छा, आणि सुरुवातीला तुम्ही फुटवेअरचा बिझनेस करत होते, मग तुम्हाला कसं वाटलं की फुटवेअर मधून डायरेक्ट याच्यात जावं आणि याच्यात काहीतरी फक्त किड्सच कलेक्शन ठेवायचं आणि लेडीज वेअरच कलेक्शन ठेवायचं, हे कशावरून तुम्हाला कळलं की बुवा ठेवलंच पाहिजे?
हो, मी बऱ्याच गोष्टीचा याच्यावर अभ्यास केला.
हा
चांगले आमचे रिलेटिव्ह वगैरे आहे त्या व्यवसायामध्ये, त्यांच्याकडून मला चांगलं मार्गदर्शन मिळालं.
हा
त्या अनुषंगाने मी याच्यात उतरायचा प्रयत्न केला आणि खूप चांगला रिस्पॉन्स वगैरे भेटतोय माझ्या व्यवसायाला.
अच्छा अच्छा हा हा
तर प- याच्यासाठी मी एकदा अजमेरा फॅशन हबला सुरत येथे भेट दिलेली आहे, तर खूप मला छान वगैरे वाटलं. आपल्या महाराष्ट्राचे सेल्समन सुद्धा आपल्याला इथं गाईड करू शकतात. मला ज्ञानेश्वर भाऊनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा अवश्य एकदा या, नक्की या.
अच्छा. <laughs> ज्ञानेश्वर भाऊ, अच्छा, बिलकुल. हा अच्छा अच्छा.
खूप
तर म्हणजे नेमकं तुम्ही आता दोघं दुकाने स्वतः सांभाळतात की तुमचं वेगवेगळे शॉप आहेत कपड्याचं वेगळं?
नाही नाही माझं संपूर्ण एका एकाच याच्या एका एकाच छताखाली आपण सगळं ऍडजस्टमेंट केलेलं आहे.
एकाच शॉप मध्ये? अच्छा अच्छा. तर तुमचे जे ऑडियन्स आहे, आजूबाजूचे लोक म्हणजे नेमकं कशावर म्हणजे जास्त फोकस करतात?
हम्म.
किड्स वेअर असेल किंवा लेडीज वेअरचे तुम्ही कलेक्शन सांगता, जास्त काय डिमांड असेल लेडीज लोकांची?
जास्त किड्स वेअर आणि साडीवर खूप त्याच्यावर क्रेज आहे सध्या, फोकस आहे सध्या.
फोकस आहे. अच्छा अच्छा. आणि मला एक सर्वात मेन प्रश्न असं विचारायचा आहे, तुम्ही इथे आले पण नेमकं तुम्ही कसे आले आणि तुम्हाला कसं माहिती पडलं की अजमेरा फॅशन मध्ये जावं?
मॅडम, तुमचे भरपूर असे व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ असे योग्य वाटले मला की जो तुम्ही रेट वगैरे सांगता ते बरोबर रेट आला लावलेला आहे तुम्ही.
हम्म म्हणजे
रेटच्या बाबतीत कुठलीही काही हे झालेली नाही. रेट जो तुम्ही युट्यूबला सांगता तोच रेट इथं मला बघायला मिळालेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. Thank you so much sir, तुम्ही व्हिडिओ बघून आला त्याच्यामुळे. म्हणजे एक बघा मंडळी, सरच सांगताय समोरून, मी त्यांना नॉर्मली जनरली तेच प्रश्न विचारते, पण तुम्ही सुद्धा एकदा इथे येऊन व्हिजिट करून बघा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक म्हणजे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना मी सांगते, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ऑनलाईन न पर्चेसिंग करता एकदा इथे व्हिजिट करा, सगळं कलेक्शन बघा.
बरोबर.
जसं सरांची डिमांड होती किड्सचं, तर त्यांनी किड्सचं कलेक्शन ठेवून त्यांचा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. तर तुमच्या सोबतचे जे सेल्स पर्सन होते ते लँग्वेज प्रमाणे भेटले तुम्हाला,
हम्म. लँग्वेज प्रमाणे भेटली खूप सारं महाराष्ट्रात असल्यामुळे मला तर खूप त्यांचा आनंद झाला, मला आनंद वाटला, समाधान झालं माझं, खूप समाधान झालं.
समाधान? <laughs> अच्छा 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 अच्छा.
हा, आणि आम्ही एकाच जिल्ह्यातले असल्यामुळे खूप मला जास्तच आनंद वाटला, इथं ऍक्टिव्ह वाटलं.
मग एकदम ऍक्टिव्ह वाटलं त्यांना. म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ, तुमचा यांच्यासोबत कसा झाला प्रवास?
एकदम मस्त. मला खूप अं, त्यांचं स्वभाव पण खूप छान आहे.
हा हा आणि तर सर, मला तुमच्या दुकानाचा प्रॉपर ऍड्रेस सांगा.
माझ्या दुकानचा ऍड्रेस आहे, माझ्या शॉपचं नाव आहे हॅलो जी सेवन फॅशन हब म्हणून, ढोकसाळ फाटा, मंठा तालुका, जिल्हा जालना.
हा अच्छा, जालनामध्ये आहे. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जे जालन्यातले लोक आहेत त्यांना यांच्या जवळ जाण्यासाठी खूप बेस्ट सुवर्ण संधी आहे. म्हणजे की काय, तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर रिटेलमध्ये सर्व तुम्हाला कलेक्शन मिळतील. पण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर पहिले अजमेरा फॅशन सोबत तुम्हाला जुडायचं आहे आणि यांच्यासारखं तुम्हालाही आपला एक रिटेल शॉप उघडायचा आहे.
बरोबर.
आणि सर्वात मेन म्हणजे लिटल विंग्स याची फ्रँचायझी सुद्धा आहे सर, अजमेरा फॅशनने काढलेली आहे.
ओके ओके ओके.
जर तुम्हाला स्पेशल लिटल विंग्स म्हणजे की किड्सच कलेक्शन हवं असेल टोटल, तर त्याची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फ्रँचायझी मिळते.
हो हो.
फ्रँचायझी काय आहे, त्याच्यात काय असतं, सर्व तुम्हाला डिटेल्स इथे आल्यानंतर माहिती पडून जातं, माहिती मिळून जाते तुम्हाला.
Okay okay.
तर तुम्ही फ्रँचायझी सुद्धा ती करू शकतात. तर thank you so much sir, तुमच्यासोबत थोडा मला वेळ मिळाला, तुम्ही सांगितलं details.
Thank you thank you thank you. धन्यवाद. Welcome.
Thank you so much sir, thank you Dnyaneshwar भाऊ.
Thank you.